नमस्कार मैत्रिणींनो, स्टार प्रवाह मालिका प्रेमाची गोष्टच्या आजच्या भागामध्ये सागर आता आदित्यला भेटायला सावनीच्या घरी आलेला असतो. आता सावनीचं लक्ष मुक्ताकडे जातं. मुक्ता बाहेर उभी असते तर सावनी आता लगेच म्हणते, अरे वा, आज एकावर एक फ्री, तर मग चला तर. आणि मग ती आता मुक्ताशी बोलायला जाते. मुक्ताला म्हणते की तू फोनवर कोणाशी तरी बोलत होतीस ना, ट्रॅफिकमध्ये अडकली आहे म्हणूनच मी पीप पीप वाजवत तुझ्यासमोर उभी राहिली आहे. तर मग आता मुक्ता म्हणते की काय झालं मग? सावनी म्हणते की तुला काय वाटलं, सागर तुझ्यावर खूप प्रेम करतो, पण तसं नाही आहे, सागरचं फक्त माझ्यावर प्रेम आहे. सईला तू माझ्यापासून हिरावून तर घेतलंस, सई तुझी झाली असेल, पण आता सागर तुझ्यावर कधीच प्रेम करणार नाही. तर आता त्याला कसं उत्तर द्यायचं? तर मुक्ता आता म्हणते की सागर जेव्हा तुझा होता तेव्हा तुला सांभाळता आलं नाही आणि आता आमचं लग्न झालंय तर तुला सागरच्या प्रेमाचं पडलं आहे का? मग जर इतकंच प्रेम होतं तर ही वस्तू जपून का नाहीच ठेवली आयुष्यभर? आता मला का टोमणे मारतेस? जर एकदा मागे वळून बघ कोण आहे ते. आणि मग सावनीचं लक्ष सागरकडे जातं. सागर त्या दोघींचं बोलणं ऐकत असतो आणि मग सागर आता सावनीला सडेतोड उत्तर देताना दिसणार आहे. सागर म्हणतो की तू जेव्हा प्रेम करायचं तेव्हा केलं नाही, तेव्हा तुला हर्षवर्धन हवा होता आणि आता सागर आणि मुक्तामध्ये तू फूट पाडण्याचा प्रयत्न करू नकोस. माझं मुक्तावरच प्रेम आहे आणि मुक्ताला कसं जगायचं हे ती तिचं ठरवेल, हे तुला मध्ये बोलायची गरज नाही आहे. आता सावनीचा खूप अपमान होतो मुक्तासमोर. तर खूप जबरदस्त ट्विस्ट आलेला आहे. पाहत रहा प्रेमाची गोष्ट. व्हिडिओ पूर्ण वेळ पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.